नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये आज ओबीसी समाजाची सभा पार पडली. त्या सभेमध्ये नेमकं काय घडले जाणून घेऊया आपण यांच्याकडनं. काय सांगाल, सभेमध्ये काय घडलं?
आज सभेमध्ये लक्ष्मण हाके एकदम व्यवस्थित आणि व्यवस्थित बोलले. कारण जो आज महाराष्ट्रामध्ये जो जातीवाद चालला आहे हा जातीवाद कुठेतरी थांबाय पाहिजे. आज महाराष्ट्र एक प्रगतशील ह्याच्याकडे जाण्यापेक्षा एक अधोगतीकडे चालला आहे. कारण जातीवादामुळं माणसाचा विकास खुंटला आहे. कारण प्रत्येक माणसाला काय व्हायलं आहे, हे कोणत्या जातीचा आहे, ह्याच्या दुकानाला जायचं नाही किंवा ह्याच्या औद्योगिक धंदे सगळं म्हणजे जिथं तिथं जातीवादामुळं सगळ्या अडचणी यायला लागल्यात.
मनोज जरांगे यांच्यावर आरोप करण्यात आले.
जरांगे पाटलांनीच सगळा महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेटविण्याचं काम जे केलं आहे कोणी, ते मनोज दादा जरांगे पाटलांनी केलं आहे. आणि त्यांनी एक महाराष्ट्र कुठेतरी विकसित करण्यासाठी ते जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे. कारण आज प्रत्येक गावामध्ये एका समाजाचा कुठल्याही गावामध्ये कुठेही माणसं नाहीत. मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, OBC समाज आहे, SC समाज आहे आणि सगळे गुन्ह्या गोविंदांना नांदतात. परंतु ह्या 2-3 वर्षापासून जे आरक्षणाचा मुद्दा, तुम्ही आरक्षण मागा ना, आरक्षण मागणं हा प्रत्येकाला हे अधिकार आहे, पण तुम्ही जातीवाद करून मागू नका ना आरक्षण. OBCचं काढून OBCमध्येच द्या किंवा OBCमधूनच पाहिजे किंवा OBCमध्ये आम्हाला हे करा. तुम्ही शासनाकडे तुम्ही पद्धतशीर आरक्षण मागा, परंतु तुम्ही काय करायला फक्त जातीवादाच्या आरक्षणाच्या नावाखाली जातीवाद भडकून आपापल्या पोळ्या भाजायला लागलेत, बाकी काही ह्याच्यात नाही. आणि
धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागताय, त्यावर काय?
राजीनामा धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागण्याचा काही संबंधच नाही, कारण या घटनेशी आणि धनंजय मुंडे साहेबांचा काही संबंध नाही, या का महाराष्ट्राला माहिती. आणि जर संबंध असता तर जी आज मुख्यमंत्री एवढे हुशार आहेत किंवा अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांनी पाठीमागेच राजीनामा घेऊन टाकला असता ना, किंवा त्यांना मंत्रिमंडळातच घेतलं नसतं जर ते दोषी असते तर. धनंजय मुंडे साहेबांचा इथं काही
परंतु सुरेश धस सरांनी सांगितले की बाबा आपण सातपुडा बंगल्यावर
धस सरांना सर माझं एकच सांगणं आहे की सुरेश धस किती मोठे आहेत हे माहिती सगळ्या बीड जिल्ह्याला. सुरेश धसांना एकच काम करावं, त्यांच्यात लय दम आहे ना, तर आता राजीनामा द्यावा आणि डबल निवडून येऊन दाखवा आणि मग फक्त मराठा जातीच्या जीवावर निवडून येऊन दाखवा म्हणजे कळेल.
धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली ते 2 कोटी खंडणीच्या संदर्भात आरोप केला.
नाही, काहीच नाही. पुरावे कुठे आहे त्याच्यात? आता मी उद्या म्हणेन मुख्यमंत्र्याच्या बंगल्यात बैठका झाल्या, पंतप्रधानाच्या घरात बैठका झाल्या, हे थोडंच असं आहे, म्हणलं म्हणजे थोडंच होतं.
की जी आज संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी सभा घडली, ही एक म्हणजे समाजाला कोणत्या तरी टार्गेट करणं, हत्या कोणी केली त्याला शिक्षा जरूर द्या, पण कोणत्या तरी समाजाला पूर्ण समाजाला टार्गेट करणं हे कुठंच योग्य नाही. कारण की छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे पूर्ण भारत देशात. असं कुठेही लिहिलेलं नाही की जो मारेकरी ज्याने मारलं आहे त्याच्या पूर्ण समाजाला नाव ठेवा, कुठंच लिहिलं आहे असं कुठंच लिहिलेलं नाही. त्याच्यामुळं कुणीही वंजारी समाजाला टार्गेट करू नका. आणि हा सुरेश धस जो ताईवरती गरळ वाकण्याचं काम करतोय, तर बीडमध्ये त्याचे संपूर्ण अवैध धंदे त्याचे आहेत, 2 नंबरचे वाळूचे, गांजा, पुन्हा तुमचे दुसरे 2 नंबरचे कोणतेही असो, हा भामटा आहे. सर्वप्रथम मी त्याला भामटा बोलेल, तो भामटा 1 नंबरचा आहे. आणि त्याच्यावरती CID चौकशी त्याची पण करा, कारण की बीड जिल्हा हा त्याने अर्धा नाशवलेला, आष्टी तालुका आहे ना, हा पूर्ण त्याने बधीर करून सोडलेला. युवा मुलांना कामं नाही, गुंडेगिरी, कुठे वाळूचे गाड्या हेच करणं, तर असं त्यांनी पण असं बोलू नये आमच्या पंकजाताईविषयी, कारण की छोट्या छोट्या समाजाचे त्यांचे असतात, हे त्यांचे श्रद्धास्थान असतात.
बरं, आपण असं म्हणताय मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे अजूनही संतोष देशमुख कुटुंबियांना भेटायसाठी गेले नाही.
ताईंनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मी त्यांच्या भाऊंना फोन केला होता, पण त्यांनी कुठंही त्यांचे भाऊ बोलले की त्याला वातावरण हे पूर्ण जातीय झालं आहे. म्हणजे याच्यात एक प्रकारे म्हणता येईल की तो बीडचा आमदार संदीप क्षीरसागर हा सगळ्यात हरामी आहे. याने बापाला पण स्वतःच्या मारलं आहे आणि तो न्याय करायला चालला दुसऱ्याचा, हे कुठंच नाही, हा खूप हरामी आहे. तर मी असं सांगतोय की जरूर संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्याला शिक्षा भेटावं. आणि जे बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी त्यांचं जी हत्या झाली ती खूप दुर्दैवी झाली.
कोणी म्हणतं या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे, ते वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या जवळचे.
अहो, वाल्मिक कराड हे सगळ्यांच्या जवळचे आहेत, कोणासोबत फोटो नाहीत त्यांचे. आज फक्त धनंजय भाऊ मुंडे साहेबांसोबत त्यांचे फोटो आहेत, त्याच्यामुळे त्यांचा दोषी समाजाचं काम करतात म्हणून त्यांना दोषी. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कुठेही असं सजा होत नाही, कारण की एकच गुन्हा नाही, हजारो गुन्हे आहेत. त्या दिवशीच वकील साहेबांनी सांगितलं की जर यांचं जर टेबल जामीन मी करून घेतले असते खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, पण या मीडियाने जास्त त्या फोकस करून त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं.
तर हाके साहेबांनी आज जरांगे पाटलांविषयी काय आरोप केले?
तर ते मी सांगेल की मी जरांगे पाटलांना पण तितकंच मानतो आणि हाके सरांना पण तितकंच मानतो, कारण की दोघांनी पण समाजामध्ये वाद होईल असे वादग्रस्त करू नयेत. कारण की कसं असतंय, हे छोटे छोटे समाज हे सगळे मराठा समाजाचे छोटे भाऊ असल्यासारखे, त्यांनी पण आता त्या दिवशी बीडला जी सभा, परभणीला जी सभा घेतली त्याच्यामध्ये म्हणलं की घरात घुसून मारा, जरांगे पाटील म्हणले. अहो, जरांगे पाटलांना मला एकच म्हणायचं की घरात घुसून मारा म्हणजे काय, आम्हाला मारणार का तुम्ही? गुन्हेगार सोडून आम्हाला मारणार का तुम्ही?
मग मला त्यांना एकच सांगायचं की तुम्ही असं वादग्रस्त विधान करू नका, अन्यथा महाराष्ट्र जर पेटला तर विझणार नाही. कारण की ओबीसी समाजामध्ये 357 जाती आहेत आणि ह्या जाती जर तीव्र जर त्यांचं जर बघायचं आहे ना तुम्हाला तर तुम्ही बघू शकता. इथून पुढे जाऊ विधान करताना जरांगे पाटलांनी सुद्धा थोडं शांततेत बोला.
आम्ही सर्वप्रथम संतोष भैया देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजलीपर इथं जमलेलो आहे. तसेच ही घटना खूप अत्यंत दुःखद झालेली आहे, पण हे घटनेचं काही लोकांनी जातीय रंग दिला याला, म्हणजे संतोष भैया यांच्या आडून जातीय रंग दिला, म्हणजे दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न केला. तसंच ही घटना झाली, एक दुःख आहे. ह्या घटनेला न्याय कसा मिळेल हे सोडता जाणून बुजून एका समाजावर टार्गेट करणे, तसेच धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांच्यावर टार्गेट होणं, कारण यांना मोठं दुःख हे झालेलं आहे की दोघा बहीण भावांना कॅबिनेट मंत्रिपद भेटलं. सुरेश धसाच्या पोटात हा गोळा उठला की या दोघा बहीण भावाचं एकत्रितपणा आला की याचे पूर्ण धंदे बंद पडलेले. सुरेश धस हा माणूस म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे म्हणले होते 2005-06 सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी व काय म्हणते ते आपला गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस म्हणजे बीड जिल्ह्यात सुरेश धस आहे. जर सुरेश धस म्हणतात बीडचं बिहार झालं, बीडचं बिहार झालं, एक वर्षापूर्वी आमदार लोकांचे घरं जाळले, खासदाराचे घरं जाळले, काही लोकांच्या हॉटेल जाळल्या, त्यावेळेस बीडचा बिहार झाला नव्हता का? आणि हा कुठंतरी दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे सुरेश धसचा, यांच्या आडून आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न चालू आहे. बाकी काही नाही.
परंतु सुरेश धस म्हणतायत की त्या सातपुडा बंगल्यावर, धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर 2 कोटी 3 कोटीची खंडणीची बैठक झाली.
तर सुरेश धसना पुरावे द्यावा ना. सुरेश धस म्हणतात हे मान्य आहे, पण सुरेश धसना पुरावे द्यावा. आज सुरेश धस म्हणतात तर मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे, गृहमंत्री त्यांच्या पक्षाकडे, त्यांच्याकडे पुरावे द्यावे. याचा अर्थ असा आहे की सुरेश धसचा गृहमंत्री मुख्यमंत्र्यावर भरोसा नाही का, मला हे सांगायचं. आणि सुरेश धस म्हणतात सगळ्यात मोठा माफिया सुरेश धस आहे. सुरेश धसनं देवस्थानच्या जमिनी हडप केल्या, आदिवासी समाजांचे त्यांच्या घरच्यांना जमिनी लुटल्या, अन्याय अत्याचार केला, देवस्थानच्या जमिनी लुटल्या. सुरेश धस हा सगळ्यात मोठा पवनचक्कीमधला माफिया आहे. त्याचा पुण्यातील एक काल परवा दिवशी त्यांचे फोटो व्हायरल झाले की ते मोठ्या नामांकित खंडणी खोरा संघ त्यांचे फोटो आहे. म्हणजे सुरेश धसच याच्यातला मास्टर माइंड आहे. खरी चौकशी सुरेश धसची व्हायला पाहिजे, सगळं समोर येईल कोण दोषी आहे कोण काय आहे.
आजची सभा काय संदर्भात होती?
आजची सभा म्हणजे संतोष भैया देशमुख व सोमनाथ भैया सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी होती.
तसेच OBC समाजाचं म्हणणं होतं की बाबा ह्या समाजाला यांच्या दोघा परिवारांना न्याय कसा मिळेल, ही सभा होती. पण ही सभा झाली, पण कुठंतरी हे वंजारी समाजाला टार्गेट करू आले. यांनी ही परभणीमधली सभा घेतली की यांना न्याय कसा मिळेल. अहो, हे फक्त धनंजय मुंडे, भुजबळ साहेब, पंकजताई यांना टार्गेट करतात. म्हणजे तुम्हाला न्याय पाहिजे का धनंजय मुंडेवर आरोप करायचे? धनंजय मुंडे साहेबावर आरोप करायचे तर तुम्ही फडणवीस साहेबाकडे करा ना, काय द्यायचं तुम्ही तिथं करा, स्टेजवर त्यांना न्याय कसा भेटेल.